श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते मी. आणि मी तुम्हाला आज चंपाष्टमी म्हणजे काय, त्यामागील पूजा कोणती, त्यामागील पूर्ण कथा, चंपाष्टमीच्या दिवशी कोणती कथा असते किंवा त्या दिवशी कोणता नैवेद्य करतात, सर्व सर्व माहिती सांगणार आहे. आणि चंपाष्टमीची पूजा केल्याने कोणते फळ प्राप्त होते, कशा प्रकारे पूजा करावी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता फ्रेंड पूर्ण व्हिडिओ पहा, कारण संपूर्ण माहिती सांगितलेली आहे मी. आणि व्हिडिओ खरंच न स्किप करता पूर्ण पहा. आणि श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला तर मग येळकोट येळकोट, जय मल्हार, सदा आनंदाचा उदो उदो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चंपाष्टमी या दिवशी 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी आलेली आहे. हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. हा दिवस खंडोबा, जे महाराष्ट्राचे कुलदैवत आणि मार्तंड भैरवाचे रूप मानले जातात, यांच्या पूजेसाठी समर्पित आहे हा दिवस. या दिवशी खंडोबाचे पष्टरात्रोत्सव संपते. या निमित्ताने पूजा नैवेद्य काय करावे ते सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कोणते नैवेद्य करावे, कोणती पूर्ण पूजेची विधी कोणती करावी, संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पाहत चला तर मग. हा सण मार्गशीर्ष शुद्ध पष्टमीला चंपाष्टमी म्हणतात. त्यामागे कथा अशी आहे की पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्याचे लोकांचं खूप छळ करत होते. तेव्हा शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या दैत्याशी मोठे युद्ध केले आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपकवनात मणी आणि मल्हार दैत्याचा वध केला. तेव्हापासूनच ही षष्टी म्हणजे चंपाष्टमी म्हणून ओळखली जाते. मणी मल्हार दैवत्याचे वध केला म्हणून शंकराला मल्हारी म्हणजेच मल्हारी मार्तंड खंडोबा खंडेराया असे नाव पडले. त्यामागील अशी ही कथा आहे. त्यामुळे त्यांना मल्हारी किंवा मार्तंड किंवा मल्हार मार्तंड खंडोबा खंडराया असे नाव पडलेले आहेत. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासूनच षष्टीपर्यंत मल्हारी मार्तंडाच्या रात्रोत्सव साजरा करतात. जेजुरी, पल्ली, मंगसुळी ही जे क्षेत्रस्थाने आहेत त्या स्थानी मोठ्या उत्सवाने तेथे या कालावधीत मोठा उत्सव असतो. खंडोबाचे कुलदैवत आहेत, त्यांच्याकडे कुलाचा प्रचार म्हणजे कुलाचाराप्रमाणे आधीचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी खंडोरायाची महाअभिषेकयुक्त षोडशोपचार पूजा करून महानैवेद्य दाखवतात. या 6 दिवसात मल्हारी महात्मा या ग्रंथाचे वाचन करतात. देवापुढे अखंड नंदादीप ठेवतात, देवत ठेवतात. यंदाही यावर्षी 26 नोव्हेंबर रोजी चंपाष्टमी आलेली आहे.
या दिवशी 26 नोव्हेंबर 2025 रोजी चंपाष्टमी आलेली आहे. या सणाला महाराष्ट्रात विशिष्ट पद्धतीची पूजा आणि अनेक रूढी पाळल्या जातात. षटरात्रोत्सव म्हणजेच 6 दिवसाची 6 रात्रीचा उत्सव, म्हणजे 6 दिवस हा उत्सव सुरू असतो. चंपाष्टमीच्या आधी 6 दिवस आणि प्रतिपदेपासून खंडोबाची पष्टरात्रोत्सव म्हणून विशेष पूजा आणि जागरण केले जाते. 6 दिवसाचा उपवास असतो. ज्यांनी म्हणजे जे कुलदैवत आहे ज्यांचे, त्यांनी 6 दिवसाचा उपवास करतात. 6व्या दिवशी मोठ्या उत्सवाने तळी हा प्रकार असतो, तळी उचलतात आणि त्यामध्येच तेल आणि भंडारा म्हणजे काय करतात तेल आणि भंडाराचं. या काळात देवाला तेलाचे स्नान घालण्याची आणि भंडारा हळदीचा पुडा म्हणजेच भंडारा म्हणजे हळदीचा पुडा उधळत्याची प्रथा आहे. भंडारा हे समृद्धी, आरोग्य आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. भंडारा हा समृद्धी, आरोग्य आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. बेल आणि नैवेद्य कोणता असतो किंवा म्हणजे नैवेद्य कोणता बनवायचा हे पूर्ण आता आपण पाहू कोणता नैवेद्य असतो. खंडोबाला बेलाचे पाने आणि कांद्याची पात अर्पण केली जाते. नैवेद्याचे पदार्थ म्हणजे नैवेद्यामध्ये कोणता कोणता पदार्थ केला पाहिजे ते पाहू. खंडोबाला वांग्याची भरीत, वांगे आणि बाजरी, ज्वारी नाही मात्र जास्त सर्वात जास्त बाजरीची भाकरी खूप आवडते, त्यामुळे बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात यांचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. या नैवेद्याला विशेष धार्मिक महत्त्व आहे. नियम आणि कारण वांगे आणि जे पात असते कांद्याची त्याचं भरीत बनवतात आणि बाजरीच्या भाकरीवर ते भरीत ठेवून त्याची पूजा केली जाते. त्या दिवशी कोठंबा एक असतं, कोठंब भरून म्हणजे कोठंब एक असतं, तुमच्या तिकडे काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा. कोठंब्यामध्ये ती भाकरी आणि ते जे आपण बनवलेलं असतं वांगे आणि कांद्याच्या पातीपासून भरीत, तो भरीत त्यावर ठेवून तो नैवेद्य अर्पण केला जातो देवांना. आणि त्यामुळे मग ती पूर्ण आपली जे आपण केलेलं असतं ते पावन होतो. आणि कोटंब भरल्याशिवाय ही तळी हे होत नाही, कारण तळी उचलतात, 5 जण असतात तळीमध्ये, ते बाजरीच्या पिठाचे दिवे बनवतात 5 आणि 5 छोटे छोटे नैवेद्य बनवतात. त्याला आमच्याकडे हे म्हणतात, त्या छोट्या छोट्या नैवेद्याला आमच्याकडे रोडगं असं म्हणतात. आणि ते रोडगं एक भाकर आणि त्यावर भरीत असं ठेवतात आणि कोठंब भरलं जातं. कोठंब नाही भरावंच लागतं तरच तळीचा म्हणजे तळी उचलल्याला पूर्ण नैवेद्य दिलेला मान असतो. आणि तळी ही उचलतेत आणि परत भंडारा उधळतात. भंडारामध्ये खोबऱ्याचे तुकडे छोटे छोटे करून त्यामध्ये उधळतात तळी उचलताना, किंवा एखाद्या ठिकाणी यात्रा असेल तर त्यांच्या मंदिरावरून ते खोबरं आणि हळद म्हणजे भंडारा उधळतात, त्यालाच हळद म्हणतात. अशा प्रकारे पूजा केली जाते आमच्याकडे. आणि नियमाने पाळणे. अनेक भाविक या काळात मांसाहार टाळतात आणि उपवास पाळतात, कारण या या काळामध्ये 6 दिवसात मांसाहार पूर्णपणे टाळला जातो आणि उपवास पाळतात, कारण उपवास असतो ना, त्यामुळे मांसाहार पूर्ण टाळतात. अशा प्रकारे आता चला, अशा प्रकारे आमच्याकडे पूजा तळी उचलतात. अशा प्रकारे खंडोबाची पूजा संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. परत चंपाष्टमीच्या दिवशी कोणता नैवेद्य करतात, त्यामागील पूर्ण कथा सर्व काही मी या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. फ्रेंड, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि खरंच न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीन. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि तुमच्याकडे काय काय म्हणतात ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय फ्रेंड. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. परत एकदा खंडोबाच्या नावाने चांग भलं, येळकोट येळकोट, जय मल्हार, सदा आनंदेचा उदो उदो. तुम्हा सर्वांना खंडोबाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, चंपाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरंच माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.